या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
मस्त आहे बर का. कोणाचं आहे हे? लिस्ट पाठवा. ते किती आहेत लिस्ट? हो, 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 हो. बहुत गई थोडी रही. मस्त मस्त. हे लिस्ट लिस्ट चिदानंद.
पटेल आहे.
हे एम ए पटेलच आहे.
हा, एम एम पटेल आहे.
एकच आहे का? हा, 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 व्हेरी, व्हेरी. कोणाचा आहे? एम ए पटेल आहे का? सांगू का? हो, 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 हो. महाराजांचा चरित्र आपण पाहिला. धन्य धन्य हे उप लिंगमध्ये जगात सर्व शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. हो, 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 हो. ए राजा, राजा यार दिदू. एम ए पटेल. हा, एक number M A Patel. Very very thanks. अरे बाप रे, life is a journey, complete it. संपला. हा, अरे बाप. हा, सच्चीच्या हा, सतर्क राहो. काय केव्हा काय होईल सांगता येईल, काही होत नाही. सिद्धेश्वर महाराजांचा आशीर्वाद आहे. हो हो हो. यंदाचा कार्यक्रम सुंदर असा झालेला आहे. सिद्धेश्वर देव. अरे बापरे, मस्त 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 आहे. जगाला दाखवण्याची व्यवस्था आमच्या माननीय सन्मान्य कलेक्टर साहेबांनी व्यवस्था सोलापूरकरांच्या वतीनं धन्यवाद देतो. हो हो हो. हा, श्रीमान कुमार आशीर्वाद साहेबांनी सगळं भगवान शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा दर्शन घडवून दिलेले. मस्त काय चमक आहे. हे पटेल दूर नाही रे बाबा, तुला धन्यवाद, नाही तर शिरला असता. हो हो, काय संबंध आहे. असंच जीवन आहे. मिनिंग ऑफ जीवन, लाईफ, एम ऑफ लाईफ. चक्कर ज्यादा विचार केला तर जीवन यात्रा आहे. हो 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 हो, मस्त. हा हजारो किलोमीटरना हे दृश्य पाहतात आणि आनंदाच्या लोट प्रवाहामध्ये समरस होतात. अशी व्यवस्था सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे मान्यवरांनी केलेला आहे. हो हो, लांब जाऊन फुटतंय. हा बघा, लवकर थंड होतेत की रे, इथपर्यंत बोलू द्या. ते काय धबधबा आहे, सोलापूरच्या पुण्यनगरी आहे. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा त्या त्या ठिकाणी साक्षात्कार समर्पित भावनाने आता तुम्हाला सांगितलं बघा, लाईफ सिद्धरामेश्वर महाराजांचा वय होता.
ऐकत नाही हो साहेब ते.
शिवयोगी सिद्धरामेश्वर
हो, इकडे ನೋಡ್ರಿ.
आता मी सगळं सांगितलं, कमिटीने केलेलं आहे.
सरका तुम्ही. हो जरा मागे सरका, थोडं थोडं मागे सरका.
या कार्यक्रमाचा चेअरमन आहे बर का, त्यांना मी धन्यवाद देतो आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचे माननीय कलेक्टर ह्या यात्रेच्या नियोजनाबद्दल विचार करत होते. त्यांचा विचार काय आनंदित झाले. या कार्यक्रमाचा चेअरमन आहे बर का, त्यांना मी धन्यवाद देतो आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचे माननीय कलेक्टर कुमार आशीर्वाद साहेब.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.